नमस्कार, आज मी शिळ्या चपातीच्या हे बटाटे घालून वड्या करणार आहे. त्यासाठी मी ते ही 2 शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि हे 2-3 उकडलेले बटाटे घेतलेत. तर अगोदर आपल्याला हे चपाती एकदम मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायची. हे पहा, असं एकदम आपलं बारीक वाटून झालेले, ते एका ताटामध्ये ओतून घ्यायचं. आता हे वाटून झालेले बारीक, आता आपल्याला यामध्ये हे बटाटे किसून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला हा 2-4 चमचे रवा टाकायचा. हा 4 चमचे रवा घेतलेला आहे, थोडा कमी जास्त झाला तरी चालेल. आणि हे एक गाजर किसून घेतलेले मी, एक टोमॅटो किसून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर, हे धना पावडर आणि हे जिरा पावडर, मिरची पावडर टाकायची 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. आणि मीठ टाकायचे, चपातीला मीठ असतं, या भाज्यांच्या अंदाजानुसार आपल्याला थोडं मीठ टाकायचं. आणि हे आता आपल्याला एकत्र चांगलं मळून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी नाही वापरायचं, बटाट्याच्या ह्याच्यामध्येच ती चपाती आपल्याला मिक्स करून घ्यायची मिसळून. गरज पडली तर थोडंसं पाणी वापरायचं. आपले तेवढ्या 2-3 बटाट्यामध्येच मस्त झालेले, पाण्याची काही गरज नाही पडलेली. शक्यतो बटाट्यामध्येच मिक्स करून घ्यायचं, पाणी वापरायचं नाही, मग त्याची टेस्ट वेगळीच येते. आता याचे आपल्याला चांगले रोल करून घ्यायचे 2, असं 2 भागामध्ये करायचं आणि आपण भाकरीचं पीठ मिळतो तसं हे चांगलं मळून घ्यायचं. आता हे रोल करून तयार झाले. आता आपल्याला चाळणीमध्ये वाफवून घ्यायचे. चाळणीला अगोदर थोडंसं तेल लावायचं. हे रोल फक्त 10 मिनटं वाफवून घ्यायचे, कारण आपली चपाती अगोदर तर भाजलेलीच असते, त्याच्यामुळं जास्त याला शिजवायची काही गरज नाही.
इथे पातेल्यात पाणी टाकलेले मी, ते उकळले. आता आपल्याला हे रोल यामध्ये उकळून घ्यायचे. एक 10-15 मिनटं झालेली. या शिजण्याचंही नाही, फक्त आपल्याला हे एकजीव होण्यासाठी हे 10-15 मिनटं वाफवून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा आणि हे थोडे वेळ रोल आपले थंड होऊन द्यायचे. थंड झालेत, आता आपले त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता सगळ्या वड्या कट करून झालेत. आता आपल्याला ह्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या. हे वड्या तळताना त्याला आपल्याला असे थोडे थोडे तीळ लावून घ्यायचे आणि तेल तापलेले आपल्याला एकदम कमी तेलावर ह्या शॅलो फ्राय करून घ्यायच्यात. हे बघा, मस्त अशा तांबूस रंगावर दोन्ही बाजूनी पण वड्या भाजून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी भाजल्यात, आता हे आपण काढून घेऊ. आपल्या ह्या शिळ्या चपातीच्या वड्या तयार आहेत. रेसिपी नक्की करून पहा आणि ह्या वड्या दह्यावर किंवा सॉसबरोबर एकदम छान लागतात. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.